नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज श्रावणी सोमवार आहे आणि आज आपण आलेलो आहोत स्वामींच्या akkalkot मठामध्ये. त्यांच्या जे वटवृक्ष मंदिर जे आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत, त्यांचं दर्शन घेणार आहोत. आणि आजच्या श्रावणी सोमवार निमित्त तुम्हाला आमच्या चॅनलवरनं स्वामींचं दर्शन जे आहे ते आपण आपणास देत आहोत. मित्रांनो, हे आहे स्वामी समर्थांचं मंदिर. या ठिकाणी आपण स्वामींची मुख्य मूर्ती जी आहे ही बघत आहोत. या आहेत चरण पादुका. आज श्रावणी सोमवार आहे, त्यानिमित्त या ठिकाणी आपण बघतोय स्वामींची ही मोहक अशी मूर्ती आपल्या समोर आहे. आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना आपण ही मूर्तीचं दर्शन आमच्या चॅनलच्या माध्यमातून आज श्रावणी सोमवार निमित्त आपल्याला देत आहोत. अतिशय मोहक, काय म्हणतात त्याला, प्रसन्न अशी ही मूर्ती आपल्यासमोर आहे.
swamisamarth. आज श्रावणी सोमवारमुळे प्रदोषकाळी संध्याकाळी साडेपाच वाजता आरती असते. आज दिवसभर महाराजांचं शिवलिंगाच्या रूपात दर्शन असतं महाराजांचं. श्री swamisamarth.
या दोन मित्रांनो, हाच तो वटवृक्ष आहे ज्या वटवृक्षाखाली स्वामीजी बसायचे. मित्रांनो, हे आहे अक्कलकोटमधलं गणेश पंचायतन मंदिर, जे खूप पुरातन मंदिर आहे. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे मालोजीराजे भोसले यांचं मंदिर आहे. या ठिकाणी गणपतीचं अतिशय पौराणिक असं हे मंदिर या ठिकाणी आपण बघत आहोत. या पुरातन मंदिराच्या आपण किती पुरातन आहे हे या वास्तूवरनं आपल्याला कळू शकतं. गणपती बाप्पा मोरया. गणेश पंचायतन मंदिर akkalkot, जे मालोजीराजे भोसले भोसले घराण्यातलं हे मंदिर आहे.
हा आहे महलचा संपूर्ण आउटर लुक. भोसले घराण्यातील हा महल आहे. वाव, एक नंबर. राजघराणे, भोसले घराणे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत त्यांचा हा अक्कलकोटमधील महल आहे, ज्या महलमध्ये आता आपण जाणार आहोत. हे त्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे, पण जे आता बंद आहे. आपण मागच्या बाजूनी, म्युझियमच्या बाजूनी जाणार आहोत आणि हा तो रस्ता आहे. मित्रांनो, हा जो अनुभूती प्रकल्प आहे जो अक्कलकोटमध्ये सुरू होणार आहे, या संदर्भातली बातमी आपण मागच्या वेळेस सुद्धा केलेली आहे आणि हा तो भव्य प्रकल्प या ठिकाणी उभारला जातोय. याची संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्याला मिळणार. या संपूर्ण प्रकल्पाची जी डिझाईन आहे ते आपण समोर बघत आहोत.
स्वामी महाराजांची पंचधातूची मूर्ती एकशे आठ फुटाची उभार
एकशे आठ फुटाची जी मूर्ती आहे ते आपण बघतो या ठिकाणी साकारण्यात येणाऱ्या पंचधातूची.
ते चौपन्न एकरमधले
चोपन्न एकरमध्ये हा प्रकल्प होणार आहे आणि त्या ठिकाणी विविध ॲम्युनिटीजसुद्धा देण्यात येणार आहेत. राहण्याची सोय आहे, चांगले हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत.
रिसॉर्ट आहेत आतमध्ये.
हा तो डिझाईन आहे जे अनुभूती प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर या अनुभूती प्रकल्पातनं जो काही उत्पन्न येणार आहे त्या उत्पन्नातनं एक हॉस्पिटल या ठिकाणी तयार केलं जाणार आहे, ज्या ठिकाणी ज्यामध्ये मोफत उपचार करण्यात येणार आहेत, अशी माहिती मालोजीराजे भोसले तृतीय यांनी आपल्याला दिलेली आहे यापूर्वीच. मित्रांनो, स्वामींची ही जी मूर्ती तयार केली जाणार आहे ही पंचधातूची आहे आणि हा संपूर्ण प्रकल्पाचं जे एस्टिमेट आहे हे तीनशे पंचवीस कोटी रुपये आहे आणि ह्या मूर्तीचं जे काम आहे सध्या आता मुंबईमध्ये सुरू आहे आणि लवकरच ह्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी केली जाणार आहे. आणि हे राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था जी आहे आपण बघतोय कशा पद्धतीने. आणि हे आहे हॉस्पिटल जे ड्रीम प्रोजेक्ट आहे, यांचं संपूर्ण गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था आणि सर्वच व्यवस्था, पाचशे गाड्यांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असा हा संपूर्ण प्रकल्प आहे. हा जो तलाव या ठिकाणी आपण बघतोय हा राम तलाव आहे, ज्यामध्ये स्वामींची मूर्ती उभारली जाणार आहे. आणि हे जे आजूबाजूने जे आपण झाडं बघतो आहे हे जे आहे हे कुंजरवन आहे आणि या कुंजरवनामध्ये पाळीव हत्तीसुद्धा सोडण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे आणि पूर्वजांची जी समाधी आहे ही सुद्धा या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे आणि त्याचे सुशोभीकरण जे आहे हे केलं जाणार आहे. असा हा भव्य प्रकल्प जो आहे लवकरच आपल्याला उभारताना बघता येणार आहे.
राम तलाव आहे सर. टोटल बेचाळीस एकरमध्ये प्रोजेक्ट आहे. श्रीमंत आपले अक्कलकोटचे राजे श्रीमंत मालोजी राजे तिसरे, संयुक्त राजे भोसले यांच्या संकल्पनेतून हे प्रोजेक्ट उभारला जात आहे. हे बघा, आपण पाहत पाहतात की बेचाळीस एकरमध्ये पूर्ण प्रोजेक्ट होणार आहे. त्यात हे राम तलाव म्हणून आपल्या अक्कलकोटमध्ये.